गोरेगाव येथे शिक्षक इब्राहिम जुवले यांचा सेवानिवृत्तीनिमित्त मुख्याध्यापक मुनीर अल्लाबक्ष यांच्या हस्ते सत्कार. माणगाव तालुक्यातील साईगावचे सुपुत्र तथा रायगड जिल्हा परिषद शाळा मोरबा येथील शिक्षक इब्राहिम इस्माईल जुवले यांचा सेवानिवृत्तीनिमित्त गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंजुमन खैरुल इस्लाम उर्दू high school and junior college Goregaon येथे माणगाव, तळा, म्हसळा, श्रीवर्धन या चार तालुक्यांतील गणित व विज्ञान विषयांच्या शिक्षकांचा प्रशिक्षण शिबिराचे औचित्य साधून अंजुमन खैरुल इस्लाम उर्दू high school and junior college गोरेगावचे मुख्याध्यापक मुनीर अहमद अल्लाबक्ष यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक इब्राहिम जुवले यांना उपस्थित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने सेवानिवृत्तीच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. शिक्षक इब्राहिम जुवले हे दिनांक दहा जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव साली सर्वप्रथम रोहा तालुक्यात शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाले होते. त्यांनी आपली चौतीस वर्ष दोन महिने शिक्षकी सेवा बजावली. एक गुणवंत व हुशार तसेच विद्यार्थी प्रिय असे मनमिळावू शिक्षक म्हणून अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी काम करून आपली ओळख संपूर्ण रायगड जिल्ह्यात निर्माण केली आहे. सामाजिक, शैक्षणिक कार्यात ते नेहमीच सक्रिय सहभाग घेऊन काम करीत असतात. आपल्या तालमीत त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले असून हे विद्यार्थी चांगल्या ठिकाणी नोकरीला लागल्याने आजही ते विद्यार्थी इब्राहिम जनाब यांचे नाव आवर्जून घेत असतात. इब्राहिम जुवले हे रायगड जिल्हा परिषद शाळा मोरबा येथून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या चौतीस वर्ष दोन महिन्याच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. याबद्दल त्यांचा गोरेगाव येथे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास माणगाव पंचायत समितीच्या श्रीमती भुसकुटे, शिक्षक बेंदुगडे, शाहीन जुवले, इब्राहिम जुवले, शहाबुद्दीन जुवले, अनिस अब्बासी, असीम बेडेकर यांच्यासह चार तालुक्यांतील शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.